बघा चिनी पण आले. हाय फ्रेंड्स, नमस्कार, जय महाराष्ट्र. शी किती लांब असले ना, खाली खूप मोठा खड्डा आहे. आपल्याकडे गावाकडे कसे ओढे असतात तसं आहे या ठिकाणी. आणि हे खरं स्वतःच्या संरक्षणासाठी एवढ्या लांब लांब जाऊन बसतात नाही लेकरं. शिट्टी वाजवली की बरोबर येतात. आज मी सकाळीच आलेली आहे घर, अकरा वाजताच घर सोडले, कारण माझ्या दिदीचा पाय फ्रॅक्चर झालेला आहे. त्याच्यामुळे मला लवकरच दुपारी मी आता येते. आणि हा बघा माझा जॉय. कारण खरं ही लेकरं आपली इतकी वाट पाहत बसतात ना, खरं तर यांना चारच्या नंतर मी खायला द्यायला येते, कारण हे चार वाजताच वाट पाहत बसतात की त्या टायमिंगला हे बाहेर येतात. आज लवकर आले, मग काय शिट्टी वाजून यांना दिला आवाज. जॉय, जेवण करायचं नाही जॉयला माझ्या? चला चिनी, जॉयला खाऊ देता बरं का चिनी? कोणी कोणाचं खायचं नाहीये, हो ना? चला मागे सरा, मागे सरका. जॉय तू इकडे ये, ते तुला खाऊन नाही देत. जॉय तू इकडे ये. जॉय बेबी, जॉय तू इकडे. आणि वेगवेगळं खाणं ह्यांना एकत्रच खातात, त्याच्यामुळे खूप प्रॉब्लेम. अरे जॉय, मी तुला देणार आहे, तुला कोणी खाऊन देत नाही म्हणून तर मी तुला इथे देते ना. हां देते ना तुला बबडू, गुड बाय ना माझा जॉय. हे हे घ्या, चला चल ये इकडे पिलू, चल इकडे, चल इकडे या. थांब इकडे ये, आतमध्ये खावा. इथं देते एक मिनिट ये. आता गाड्यांच्याच मध्ये मध्ये देते, दोन मिनिटं थांब रे. बापरे, बघा सगळे पळत आलेले आहेत. आता भीती वाटायला लागली, आता भांडणं होतात की काय, कारण इथं जागाच नाही यांना खायला द्यायला, त्याच्यामुळे. चल ये, चल ये, चल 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 ये, हे घे. थांबा देते भाऊ, थांब देते एक मिनिट हा भाऊ. चल ये, चल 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 इकडे चला. हे बघ इथं ठेवलंय, खा पटकन. देते दादा, चल इकडे ये, इकडे हे बघ, इकडे हे बघ, इथं पण ठेवलंय, ये.
काळू थांब रे, थांब देते चल. मग गाड्याच इतक्या इतक्या यांना खायला कुठे द्यायचा हा मोठा प्रश्न आहे. पण चला काहीतरी सोय करणं गरजेचं आहे. हे हे घे चल, घे काळू, घे पटकन घे. हे इकडे, हे इकडे. चला हिरो आणि हिरोचा भाऊ आहे, पण हिरो काही खायलाच मागत नाही. हिरोला फक्त माझ्याबरोबर खेळायला आवडतंय. बघा माझ्या मागं आहे का हिरो. खाऊन घे बाबडू. हे बघ इथे, हे काय आहे, हे बघ, हे घे. हं हं हे का साहेबांना फक्त खेळायला पाहिजे. हे घे, इकडे बघ, इकडे बघ हिरो. तो खाऊन नाही देणार हिरो तुला. बस आता, बस मग. तो देत नाही ना तुला खा. आज लाल्या रस्त्यातच सापडला, नाहीतर लाल्याला खूप शोधावं लागतं. लाल्या इथं मध्ये रोडवरतीच बसलेला होता मध्येच. मग साहेबांना उठवलं, कारण गाड्या चालवणारे विचार करत नाही की हा रस्त्यावर बसला, यांना काही कळत नाही किंवा उन्हाला बसले. रात्री खूप थंडी असते, त्याच्यामुळे ही लेकरं उन्हाला बसतात. तर चला, हा आहे आमचा छोटा डॉन. हा सगळ्यांच्यावरती दादागिरी करतो बघा, खूपच दादागिरी करतो. म्हणजे जे मोठे आहेत ना त्यांना पण हा खूप त्रास देतो, खाऊन देत नाही नीट, अंगावर जातो, ओरडतो. आता बघा यांनी लाल्याला इकडं पाठवले, मग परत याला तिथं दिले. तर लाल्याला मी परत दुसरीकडे देते. लाल्या ये चल, चल ये, हे घे, खा पटकन. लाल्याला आता खालीच दिले घाईत. चला, सोना रोज भेटते. हे बघा सोनाचे बच्चे लोक, हे आहेत सोनाचे बच्चे. खाऊन झालेलं आहे त्यांचं मस्तपैकी, आता जाऊन झोपते. ए मम्माला खाऊ देत. तुम्ही किती खाल्लंय रे? ए गोल्डी, मी तुझं नाव गोल्डी ठेवणार आहे, गोल्डी. आणि हा राम आणि हा श्याम. गोल्डी, हा राम आणि तो सावळा श्याम. बस आता गोल्डी, खूप खाल्लंय. काय हे फूड पचन होत नाही मग पोटाला, ढेरीला. मम्माला खाऊ देत गोल्डी, मम्माला खाऊ देत. खरं तर यांची नसबंदी करणं खूप गरजेचं आहे सोनाचं, कारण सोना एक ते दीड वर्षातच आई झालेली आहे. बघा किती छोटी आहे ती. आज तीन तीन बच्चे, तिला किती त्रास होत असेल ना. फॅन्सी, रामा आणि ती हिरोईन तिकडे गेली आहे बघा, श्यामा.